राहुल गांधी यांच्यावरती Atrocity Act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारताच्या संसदेमध्ये मागच्या आठ दिवसापासून जे काही घडतं आहे त्याचा परिणाम म्हणून राहुल गांधी यांच्यावरती Atrocity Act अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. परवा दिवशी भारताच्या संसदेमध्ये प्रचंड मोठा गोंधळ झाला. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना चांगलंच भिडले आणि या प्रकरणामध्ये राहुल गांधी यांचा धक्का एका व्यक्तीला लागला आणि त्या धक्क्यामुळे या व्यक्तीला थेट I C U मध्ये ॲडमिट करावं लागलं. ही व्यक्ती म्हणजे लोकप्रतिनिधी आहे हे लक्षात घ्या. ही व्यक्ती I C U मध्ये ॲडमिट होते. सुरुवातीला त्याच्या डोक्याला लागतं, नंतर थोडी पट्टी केली जाते, त्याच्यानंतर पूर्ण डोक्याला पट्टी बांधली जाते आणि त्याच्यानंतर हेल्मेट घालावं अशा प्रकारचं एक बँडेज त्याच्या डोक्याला केलं जातं. हा झाला एक भाग. दुसरा भाग आणखीन बाकीचा आहे. त्याच्यामध्ये एका महिलेला राहुल गांधी यांचा धक्का लागतो आणि ती महिला म्हणते की माझ्यासोबत राहुल गांधी यांनी छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ज्या संसदेमध्ये आपण लोक समजदार आहेत म्हणून पाठवतो त्या संसदेमध्ये हे सगळं घडतं आहे. हे कुठे बस स्टँडला, रेल्वे स्टेशनला किंवा तुमच्या गावामध्ये जो बाजार भरतो त्या बाजारात घडलेलं नाही हे लक्षात घ्या. हे सगळं घडतंय ते देशाच्या संसदेमध्ये घडतंय आणि देशाच्या संसदेमध्ये देखील लोक अशा प्रकारचे बालिशपणाने वागतात आणि सांगतात की आमच्यासोबत छेडछाड झाली, आमच्यासोबत धक्काबुक्की झाली आणि आमच्यासोबत छेडछाड करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आता हे किती बालिश आहे हे तुमच्या लक्षामध्ये येईल. जिथे एवढे मोठे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, अर्थातच संसदेचं कामकाज हे लाईव्ह चालतं, तिथे खूप मोठे कॅमेरे असतात, प्रत्येक सदस्यांवरती कॅमेऱ्याची नजर असते आणि हे सगळं घडत असताना देखील असं म्हटलं जाते की राहुल गांधीसारखा एक व्यक्ती हा संसदेमध्ये असलेल्या एका लोकप्रतिनिधीची छेड काढतो आहे आणि तिला अपमानित करण्याचा प्रयत्न करतो आहे. हे कसं काय शक्य आहे? एखाद्या बाजारामध्ये जर हे घडलं असतं तर आपण समजून घेतलं असतं, किंवा दिल्लीच्या एखाद्या रस्त्यावरती जरी घडलं असतं तरी आपण हे समजून घेतलं असतं की राहुल गांधी एखाद्या मुलीची किंवा एखाद्या महिलेची छेड काढू शकतात. परंतु हे संसदेमध्ये घडते आणि कॅमेऱ्यामध्ये घडते, परंतु कॅमेऱ्याचे व्हिडिओ फुटेज मात्र कुठेही बाहेर येत नाहीत आणि थेट एका बाजूला राहुल गांधी यांच्यावरती त्या खासदाराला धक्का लागला म्हणून त्याच्यावरती आरोप केला जातोय आणि त्याच्यावरती गुन्हे देखील दाखल केले जात आहेत. दुसऱ्या बाजूला एका खासदाराला धक्का लागतो, त्याच्या डोक्याला मार लागतो आणि तरीही त्याचा देखील व्हिडिओ बाहेर येत नाही. तो थेट I C U मध्ये दाखल होतो, त्याचा कुठलाही स्टेटमेंट पोलीस घेऊ शकत नाहीत कारण तो इतका सिरियस होतो. सकाळी त्याच्या डोक्याला फक्त लागलेलं असतं, थोडंसं रक्त निघतं, त्याला पट्टी केली जाते. दुसऱ्या काही तासानंतर त्याच्या पूर्ण डोक्याला पट्टी बांधली जाते आणि काही तासानंतर पुन्हा त्याच्या डोक्याला थेट बँडेज प्लास्टर केलं जातं. म्हणजे इतकं भयानक प्रकरण नंतरच्या टप्प्यामध्ये घडत जातं. बरं झालं की हॉस्पिटलमध्ये आणखीन काहीतरी त्याच्यासोबत घडलं नाही, नाहीतर राहुल गांधी यांच्यावरती थेट हत्येचाच गुन्हा दाखल झाला असता.
आता ही सगळी प्रकरणं ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसेल की भारताच्या संसदेमध्ये नेमके आपण कोणते लोक निवडून देतोय. जे लोक साधा धक्का कशा पद्धतीचा आहे हे समजू शकत नसतील तर ते देशाच्या अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेचा प्रश्न कशा पद्धतीने हाताळत असतील याचा विचार करा. आणि आपण म्हणतोय की आम्ही एवढे चांगले लोकप्रतिनिधी आपल्या संसदेमध्ये पाठवलेले आहेत. जवळपास वीस लाख लोकांच्या पाठीमागे एक प्रतिनिधी आपण संसदेमध्ये पाठवतो, जो प्रतिनिधी चांगल्या पद्धतीने विचार करू शकतो, जो प्रतिनिधी राष्ट्राचा विचार करू शकतो, इथल्या लोकांचा विचार करू शकतो, विकासाचा विचार करू शकतो आणि असे खूप चांगले लोक म्हणून आपण यांना संसदेमध्ये पाठवतो. पण हे लोक सध्या काय करत आहेत? एवढे बालिश भांडणं तर कदाचित आपल्या एखाद्या जिल्हा परिषदेच्या किंवा महानगरपालिकेच्या किंवा एखाद्या तांड्या वस्तीवरच्या वाड्यावरच्या एखाद्या शाळेमध्ये देखील, प्राथमिक शाळेमध्ये देखील घडत नसतील अशा प्रकारची भांडणं सध्या संसदेमध्ये सुरू आहेत. आणि आरोप काय केले जात आहेत की आरोप अपमानित करण्याचे आरोप केले जात आहेत, अत्याचाराचे आरोप केले जात आहेत, ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल केला जातो आहे. एका बाजूला सांगितलं जात आहे की ॲट्रॉसिटीचा गैरवापर केला जातो आहे आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधारीच म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीचे सत्ताधारी असते तर गोष्ट वेगळी होती, पण थेट संसदेच्या सत्ताधाऱ्यांना देखील ॲट्रॉसिटी ॲक्टचा आधार घ्यावा लागतोय. ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे आणि अशा प्रकारचा गुन्हा राहुल गांधी यांच्यावरती दाखल होतो आहे. लोक काय अज्ञानी आहेत, काय आहेत हे काही समजायला मार्गच नाही आहे. आणि म्हणून आपण हे बघितलं पाहिजे की नेमकं देशाच्या संसदेमध्ये जे काही घडतंय ते काय वास्तव आहे, याचे कुठलेच व्हिडिओ फुटेज का बाहेर येत नाही, थेट गुन्हे दाखल करण्याचीच मागणी का होते आहे. दोन्ही बाजूंनी सध्या प्रचंड मोठं वादंग सुरू आहे. कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय निघतो आहे, कधी संविधानाचा विषय निघतो आहे, कधी एकमेकांना मारामारीचा विषय निघतो आहे. पण तुमच्या माझ्या लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीच्या प्रोटेक्शनसाठी कुठलाही विषय सध्या संसदेमध्ये निघत नाही आहे. हालाकी तुम्ही जर एन सी आर बीचे रिपोर्ट काढून बघितले तर देशाची परिस्थिती अतिशय बिकट आहे. इतकंच नाही तर शिक्षणाची परिस्थिती असेल, पर्यावरणाची परिस्थिती असेल किंवा आरोग्याची परिस्थिती असेल, या सगळ्यांचेच प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. पण या कुठल्याही प्रश्नावरती संसदेमध्ये सध्या चर्चा होत नाही. संसदेमध्ये संविधानाचा विषय आला आणि संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्यावरती प्रचंड मोठं वादंग उठलंय आणि याच वादंगाचं रूपांतर आपण बघतोय की ते हाणामारीमध्ये झालेलं आहे आणि एकमेकांना हाणामाऱ्या झाल्या असं देखील म्हटलं जाते, परंतु याचे कुठलेही व्हिडिओ फुटेज मात्र बाहेर येत नाही आहेत. राहुल गांधी यांनी ज्या व्यक्तीला धक्का दिलेला आहे त्या व्यक्तीचं पोलिसांनी स्टेटमेंट घेतलं आहे का? तर अजिबात नाही, कारण तो व्यक्ती इतका सिरियस आहे की तो बोलू शकत नाही. परंतु दुसऱ्या बाजूला तोच व्यक्ती संसदेमधल्या त्यांच्या अनेक सहकार्यांना सहज भेटतो आहे. ते जातात, भेटतात, गप्पा मारतात आणि त्याच्यासोबत गप्पा मारून ते बाहेर येतात. फक्त पोलिसांना असं दिसतंय की तो खूप सिरियस आहे, बाकी कोणासाठीही तो सिरियस नाही आहे आणि तो सिरियस असल्यामुळे पोलीस कुठलेही स्टेटमेंट त्याचं सध्याच्या परिस्थितीमध्ये घेऊ शकत नाहीत. आता ज्यावेळेस त्याला हे सगळं सांगून होईल त्याच्यानंतर पोलीस जाऊन त्याचं स्टेटमेंट घेतील आणि त्याला जे काही पद्धतीनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं स्टेटमेंट बाहेर येईल. या सगळ्या गोष्टीचा इतकंच नाही तर इथं जे काही इंस्टाग्रामचे स्टार आहेत, फेसबुकचे स्टार आहेत, रील स्टार आहेत, हे सगळे लोक देखील त्याचा मजाक उडवायला लागलेले आहेत. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एखाद्या साधा खेड्यातला व्यक्ती देखील या गोष्टीचा इतका मजाक करतो आहे. तुम्हाला मी काही व्हिडिओ दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल.
भैया, आपको ये चोट कैसे लगी?
चोट भाई साहब, राहुल गांधी ने राहुल गांधी ने धक्का दिया है. हाँ
पर आप तो पार्लियामेंट में थे नहीं।
हाँ हाँ, पार्लियामेंट में तो नहीं थे, लेकिन राहुल गांधी की बात से, उनकी हरकत से हमें धक्का पहुंचा है.
पर बातों से तो दिल पे धक्का लगता है ना, सर पे कैसे चोट लगी?
हाँ, सिर पे कैसे चोट लगी अब ये तो हमारी पार्टी वाले ही बताएंगे, हम भाई साहब नहीं बता पाएंगे. हाँ, हो गया ना, ठीक है, हाँ ठीक है, thank you.
हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की लोक कशा पद्धतीने या गोष्टीचा मजाक करायला लागलेले आहेत. आता तर आणखीन एक नवीन माहिती येते. द वायरमध्ये एक आर्टिकल प्र प्रकाशित झालेलं आहे आणि त्या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे की राहुल गांधी यांच्यावरती आता अनुसूचित जाती जमाती ॲक्ट अर्थातच Atrocity Act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता हा नवीन जोक समोर येतो आहे. म्हणजे काय परिस्थिती निर्माण झालेली आहे देशाची आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता हे सगळी परिस्थिती बघितल्यानंतर आपल्यालाच आपली लाज वाटली पाहिजे की आपण कुठल्या प्रकारचे प्रतिनिधी सध्या संसदेमध्ये निवडून देतो आहेत आणि मग आपणच आपल्या डोक्यामध्ये दगड मारून घेण्याची वेळ आलेली आहे. आणि मग आपणच सांगायचं की आमच्या डोक्यामध्ये दगड कोण मारलेला आहे, तर आमच्या लोकप्रतिनिधींनी मारलेला आहे, ज्याने आम ज्याला आम्ही निवडून दिलेलं होतं. अशीच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपण हे बघितलं पाहिजे की नेमकं देशाच्या संसदेमध्ये जे काही लोक आपण निवडून देतो आहेत ते लोक खरोखरच आपले लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेले आहेत का असाच काहीतरी टाइमपास म्हणून चाललेला आहे. खरं तर राजकारण हा खूप सिरियस विषय आहे, पण तो इतका मजाक झालेला आहे की आता छोटे छोटे रील स्टार, मीम्सवाले लोक देखील त्याचा प्रचंड पद्धतीने मजाक उडवायला लागलेले आहेत, कारण वर्तनच तसं होताना पाहायला मिळतं आहे. आणि लोकांना असं वाटतंय की हा काय यांचा रोजचाच गोंधळ आहे, म्हणजे इतकं नॉर्मल करून टाकलेलं आहे या संसदेला आपण. संसद हा खूप सिरियस विषय आहे आणि देशाच्या एकूणच अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेच्या सगळ्या प्रश्नावरती लोकांच्या संपत्तीच्या, जीविताच्या आणि त्यांचे जे काही मूलभूत अधिकार आहेत या सगळ्या प्रश्नावरती तिथे चर्चा होणं गरजेचं आहे. परंतु यातला कुठलाही प्रश्न सध्या संसदेच्या सभागृहामध्ये चर्चेला येत नाही. फक्त चर्चेला काय येतं तर इतिहासामध्ये काय झालं, नेहरूंनी काय केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं, आम्ही काय करतोय वगैरे वगैरे. परंतु विकासाचा कुठलाही मुद्दा सध्या संसदेच्या सभागृहामध्ये चर्चेला येत नाही. आता प्रश्नच असा निर्माण झालेला आहे की हे लोक निवडूनच कशासाठी दिलेले आहेत. या नव्यानं एखादं पुस्तक याच्यावरती लिहिणं गरजेचं आहे आणि एक नवा राजकारणाचा अध्याय इथून पुढे आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. आणि म्हणून आपण थोडासा या राजकारणाकडे बघत असताना ज्या महामानवांनी ही राज्यघटना लिहिली आणि या देशाच्या सरकारचं स्ट्रक्चर ठरवून दिलं, त्यांना हेच अपेक्षित होतं का? ज्या संविधान सभेनं हे संविधान लिहिलं आणि कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ यांची जी काही रचना ठरवून दिली, त्यांना जे काही काम सोपवून दिलं, त्यांना जे काही अधिकार आणि विशेषाधिकार दिले, ते याच्यासाठी दिले का? याचा देखील विचार आपल्याला भविष्यामध्ये करावा लागणार आहे आणि सातत्याने याच्यावरती चर्चा करून लोकांमध्ये जागृती देखील घडवून आणावी लागणार आहे. तुम्हाला नेमकं राहुल गांधी यांच्यावरती दाखल झालेल्या अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्याचं नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका आणि संसदेमध्ये सध्या जे काही सुरू आहे त्याबद्दल एक तरी कमेंट करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.